नमस्कार. यंदाची श्रावणी अमावस्या कधी आहे, त्याची तिथी, मुहूर्त आणि त्या दिवशी करावयाचा काही खास उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हटले जाते. ही तिथी पूर्वजांना समर्पित केलेली आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पूर्वजांसाठी म्हणजेच पितरांसाठी श्राद्ध करणे हे अतिशय शुभ मानले जाते. तसेच या अमावस्येला दीप अमावस्या असे देखील म्हटले जाते. दिव्याची पूजन करण्याची सुद्धा पद्धत अनेक ठिकाणी आहे. तर पाहूयात मग या पिठोरी अमावस्या केव्हा आहे, त्याची तारीख, वेळ आणि महत्त्व. श्रावण महिना हा अनेक बाबतीत खास आहे. या महिन्यात विशेषतः महादेवाची पूजा आणि व्रत करण्यात येत असल्याने श्रावण हा शिवाला समर्पित करण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. ही तिथी यंदाची श्रावण महिन्यातील 24 जुलै रोजी येत आहे. अमावस्या तिथी 24 जुलैला सुरू होत असून पहाटे 2:28 सुरू होत आहे. तर अमावस्या समाप्ती 25 जुलैला दुपारी 12:40 होत आहे. त्यामुळे शुभ मुहूर्त सकाळी 5:38 सकाळी 7:20 आहे. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी 10:35 चर मुहूर्त आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या या अमावस्येचे महत्त्व आपण जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात, कारण या दिवशी पिठाच्या पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया मुलाबाळांसाठी देवीची पूजा करतात. चांगल्या आरोग्यासाठी आणि मुलांच्या सुखासाठी प्रार्थना केली जाते. या अमावस्येला कुशाग्रहणी किंवा दर्भग्रहणी अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी संपूर्ण वर्षभरासाठी आवश्यक असलेले कुश म्हणजेच गवत गोळा केले जाते. धार्मिक कार्यामध्ये कुश गवत, ज्याला आपण दुर्वा म्हणतो, ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर या काळात म्हणजेच श्रावणी अमावस्येला पितृदोषाचे काही खास उपाय सांगितले जातात. त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून आपली मुक्तता होऊ शकते. श्रावण अमावस्येला पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी गरजूंना दान करा आणि गाई, कावळे, मुंग्या इत्यादींना साखर, पीठ, गूळ किंवा घरातील अन्नाचा नैवेद्य खाऊ घाला. यासोबतच ब्राह्मणांना दान करणे देखील पुण्यकर्म मानले जाते.
श्रावण अमावस्येच्या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन टाळा. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. या दिवशी केस कापणे, नखे कापणे, झाडू खरेदी करणे इत्यादी गोष्टी टाळाव्यात. या दिवशी करावयाचा खास उपाय म्हणजे श्रावणी अमावस्येला आपल्या मुलाबाळांच्या उत्तम आरोग्यासाठी पिठाचे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवीला दाखवावा. तसेच घरात तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. जलपूजन करताना नदीत 5 लाल फुले आणि 5 दिवे वाहत्या पाण्यात सोडावेत. यावेळी कन्यापूजन करून घरात किमान 9 मुलींना जेवण घालू शकता तुम्ही. पितृस्तोत्राचे देखील पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तर असे काही उपाय या दिवशी तुम्ही नक्की करून पहा आणि यंदाची पिठोरी अमावस्या म्हणजेच दीपपूजन अमावस्या नक्की साजरी करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.